सुमन नेहमीप्रमाणे सकाळी लोकल ट्रेनने ऑफिसला जात होती. रोजच्या धावपळीत तिला अनेक लोक भेटतात, पण आज तिची नजर एका लहान मुलीवर पडली. ती मुलगी एक टोपली सोबत घेऊन काहीतरी विकत होती. सुमन तिच्याकडे पाहत राहिली. सुमनला तिची दया आली. तिने तिला जवळ बोलावले आणि विचारले, "तू काय विकते आहेस?" मुलीने थोडे स्मित करत सांगितलं, "मी पेन विकते." "हे कितीला आहे?" मुलगी म्हणाली, "20 रुपयाला." सुमनने एक पेन घेतला आणि पैसे दिले. मग तिने विचारले, "तू शाळेत जातेस?" मुलीने होकारार्थी मान हलवली. सुमनला आश्चर्य वाटले. एवढ्या लहान वयात ही मुलगी काम करते आणि शाळेलाही जाते, हे पाहून तिला थोडं वाईटही वाटलं आणि कौतुकही वाटलं. सुमनने पुढे कौतुकाने विचारलं, "तू रोज शाळेत जातेस?" "हो." "मग हे काम किती वेळ करतेस?" "शाळा सुटल्यावर आणि शाळेला जाण्याआधी काही वेळ." "तुला त्रास नाही का होत?" "नाही, मला माझ्या आईला मदत करायची आहे आणि शाळेची फी पण भरायची आहे." "तू खूप चांगली मुलगी आहेस." मुलीने स्मितहास्य केलं. डब्यातील इतर लोक या दोघींचे बोलणे ऐकत होते. काही जण कौतुक करत होते, तर काही जण विचार करत होते. एका माणसाने म्हटले, "आजकालची मुलं किती लवकर मोठी होतात. परिस्थितीच या मुलांना शिकवत आहे." सुमन पुढे बोलू लागली, "नाव काय तुझं?" "माझं नाव आरती." "आरती, तुला शाळेतला अभ्यास आवडतो का?" "हो, मला शिकायला आणि अभ्यास करायला खूप आवडते. मी मोठी होऊन डॉक्टर होणार आहे." "ठीक आहे. तुला मी काही सांगितलं तर तू ऐकशील का?" "काय?" मुलीने गोंधळल्यागत विचारलं. "तुला बहीण भाऊ आहेत का?" "हो, मला एक बहीण आणि एक भाऊ आहे." "तुला किती फी भरायची आहे?" 260 रुपये. "ठीक आहे आरती, मी आजपासून तुझी सगळी फी भरते. तू फक्त खूप अभ्यास कर." आरतीला हे ऐकून खूप आनंद झाला होता. "आता घरी जा आणि आईला हा माझा मोबाईल नंबर दे आणि मला फोन करायला सांग." हे ऐकून आजूबाजूचे लोक अचंबित झाले. मुलगी आनंदाने घरी गेली. घडलेला सर्व प्रकार आईला सांगितला. आईने दिलेल्या नंबरवर कॉल केला आणि सुमनचे मनापासून धन्यवाद मानले. तर ही कथा होती सुमनच्या मोठ्या मनाची आणि त्या मुलीच्या शिक्षणासाठीच्या जिद्दीची. नाहीतर आजकाल काही भिकारी बनून भीक मागणाऱ्या लोकांमुळे कोणाला खरंच मदतीची गरज आहे हे कळणं खूप कठीण झालं आहे. कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर ठेवू नये.
पण सुमनने आधी त्या मुलीला शाळेबद्दल विचारले आणि मग तिला खात्री पटली की खरंच हिला सपोर्ट केला तर ती नक्कीच एका उंचीवर पोहोचेल. आपल्यामुळे कोणाचं तरी भलं व्हावं हेच आपल्या जीवनाचं उद्दिष्ट असलं पाहिजे. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.